कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
पाकिट दे इकडं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आपले लोकनेते दिबा पाटील साहेब यांची जयंती. तर मित्रांनो, दिबा पाटील साहेब जयंतीनिमित्त स्पर्धा ठेवली होती, म्हणजे short film.
Short film.
त्यामध्ये मी, भक्ती, अक्कासाहेब म्हणजे माझ्या सासूबाई आणि आपल्या बाई, हां, आम्ही चौघा जणांनी काम केलेला आणि त्यामध्ये आलेला आहे आमचा नंबर.
नंबर <laughs>
आणि जर तुम्हाला ती short film बघायची असेल तर कमेंट करून सांगा, आम्ही नक्की यूट्यूबवर अपलोड करू. आता तर चाललोत आम्ही घाईघाईत जासायला इथे, म्हणजे जे जेवढ्या लोकांनी स्पर्धामध्ये हे पार्टिसिपेंट केलेलं आहे त्यां ते तिथे असतील किंवा नंबर आलेले ते तिथे असतील.
पार्टिसिपेट केले. हो,
सो बघूया. आम्हाला तर पर्सनली मेसेज आला की तुम्ही जिंकलात म्हणून. नंबर रिव्हील नाही केलाय, फक्त एवढा हा
अजून किती नंबर आहे ते अजून माहिती नाही आम्हाला. हा
एवढा सांगितला की तुमचा विजेते झालात म्हणून.
हा,
सो आमची पूर्ण टीम चालली आहे, म्हणजे अर्धी पोचले आहेत, अर्धी रस्त्याला आहेत आणि आम्ही घरात आहोत, <laughs> निघालोत.
निघालो <laughs> निघालो.
हां, तर तुम्हाला सांगायची गरज नाही आहे की दिबा पाटील साहेबांनी आपल्यासाठी काय काय केलं, म्हणजे आपल्या लोकांसाठी किती काम केलेत आणि किती नाही.
हो.
आणि त्यांच्यावर short film करायला आम्हाला संधी मिळाली त्याबद्दल खरंच म्हणजे माझा कमी रोल आहे, मी हिचा नवराच आहे. <laughs> ते आता नाही रिव्हील करत आम्ही, तुम्ही हां
<laughs> हा, आता काहीच नाही सांगणार कारण चार का पाच मिनिटाची व्हिडिओ आहे, बघा.
व्हिडिओ आहे ते तुम्ही बघा. सो चला बघूया आजचा प्रोग्राम तिथे जाऊन कसा होतोय आणि आमचा कितवा नंबर येतोय ते पण आम्हाला अजून माहिती नाही, फक्त विजेते झालात असा मेसेज आलेला आहे.
हा,
सो बघूया तिथे जाऊन भेटूया कसा प्रोग्राम होतो आणि कसा नाही ते तुम्हाला आम्ही दाखवतो.
ये पहिला क्रमांक.
लेखकचा नंबर आलाय सध्या, अजून आपला यायचा आहे.
अच्छा, हा, आमच्या शॉर्ट फिल्मचे जे लेखक होते त्यांना पहिला क्रमांक मिळालेला आहे.
त्यानंतर छायाचित्रण स्वप्नील ठाकूर प्लॅनचे छायाचित्रण.
पारितोषिक
हा.
स्त्री भ्रूण हत्या व्यक्तिरेखेचं नाव आहे अक्कासाहेब उषा पाटील. पहिल्या शिवराज साईड पार्श्वसमोर.
ये. हा, बोलत होते.
यानंतर एका याची हॅट्रिक झालेली वैयक्तिक पारितोषिकमध्ये दिग्दर्शक, अभिनेता आणि संकलन लोमहर्ष भगत प्लँचेट. तीन पारितोषिक आहेत. लोमहर्ष भगत दिग्दर्शक, अभिनेता, संकलन, त्यामुळे तीन पाकिटं द्यायचं, तीन सन्मान चिन्ह आणि
मम्मी, मी काय बोलतो मी काय बोलतो तो पॉकेट इथं द्या, ट्रॉफी तुम्हाला ठेवा.
दिग्दर्शक तीन हजार एकशे.
मम्मी, कॉंग्रॅच्युलेशन.
लघुपट वैयक्तिक पारितोषिक अभिनेता the K world studio स्त्री भ्रूण हत्या. लघुपट तृतीय पारितोषिक आहे the K world studio स्त्री भ्रूण हत्या, रोख रक्कम एकवीस हजार एकशे, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. आणि या आपल्या चळवळ स्पर्धेतील लघुपट या स्पर्धेच्यासाठी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे जो तू बोले फिल्म प्लॅनचेट एकतीस हजार एकशे एक रुपये. सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र संपूर्ण टीमला या. जो तू बोले फिल्म वाशिदा प्लॅनचेट एकतीस हजार एकशे एक द्वितीय पारितोषिक. प्लॅनचेट पहिली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
तसेच सत्तावीस वर्ष बालनाट्य शिबिराचं संयोजन करतात, मार्गदर्शन करतात, ज्यांना राष्ट्रीय आणि इंटरनॅशनल पुरस्कार आहेत,
पाकिट दे इकडं.
थोडे थोड्याच वेळात जो आनंद आहे तो कमी होणार आहे, कारण ट्रॉफी जाणार आहे त्या म्युझिकल वर्ल्ड स्टुडिओला.
जवळजवळ चौपन्न पुरस्कार असलेले चित्रकलेचे श्री हरिप्रभू.
कडे जाणार आहे तरी पण.
हो रे.
अशा रीतीने.
आज तेवढा तासानेच ठेवलं आम्हाला. हो, पण इथे कसं ते आज मुख्यमंत्री आलेत ना आमच्याकडे, त्यामुळे पूर्ण गाड्यांचा तो खूप जास्त.
आता काय डायरेक्ट काम करणार बोलले काय? आता काय तुमचं काय
ठाणे, पालघर, मुंबई, नवी मुंबई, आदिवासी, कुणबी.
वातावरण गरमच आहे.
सो इथे विनर्सचा इंटरव्ह्यू चालू आहे.
दिबा पाटिल चंगल स्पर्धा में आप लोगों ने हिस्सा लिया, साहित्यिक और कला से जुड़ी हुई जितनी भी गतिविधियां की गई, आपने क्या प्रस्तुत किया, आपको पुरस्कार जो मिला है, आपको लगता है कि इस माध्यम से दिबा पाटिल जो वर्तमान पीढ़ी है उसके साथ साथ नई पीढ़ी में भी उनकी उनका जो योगदान है उसको आसानी से समझाने में, उन तक पहुंचाने में मदद मिलेगी?
मराठी. अच्छा, तर मी मराठीत बोलतो. दिबा पाटील साहेबांनी आमच्यासाठी भरपूर म्हणजे भरपूर मोठे कार्य केले जे कधी विसरता येणार नाही आणि आम्हाला या व्हिडिओ मार्फत मध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली आहे, हे आमचे नशीब आहेत. म्हणजे आता याच्या पुढे पण कधी पण स्पर्धा असली ना, त्यात आम्ही नक्की पार्टिसिपेट करू. ह्याच्या आधी पण केलेला, ह्याच्या आधी पण नंबर मिळालेला. आम्ही नंबरची अपेक्षा कधीच केली नव्हती. एक आपल्या दिबा पाटील साहेबांचं कार्य आहे ज्यांनी आमच्यासाठी भरपूर मोठं कार्य केलंय. त्यांचा कुठेही का- कधीही प्रोग्राम असेल आम्ही नक्की सहभाग घेऊ.
कोणत्या गोष्टी सादरीकरण केले?
अं, स्त्री भ्रूण हत्या लघुपट म्हणजे Short film बनवली. आमचा आलेला आहे नंबर आणि आता आलेलो आहोत आम्हाला आता आलेलो आहोत आम्ही नंबरचा प्लंबर उपटाला जेवाला
ॲव्हरेज काढायला.
ॲव्हरेज काढायला.
अरे झालं.
काय रे, काय मारतो रे माझ्या बायकोला?
मला थोडी दवाखान्यात नेवायचं. तर तुमचं तुम्ही बघाल आता.
दोन दिवसांनी तिकडे येईन. चला, मस्त हॉटेलची पार्टी चालली आमची. नुसतं बाहेर दौरा, नुसता बाहेर दौरा. हा? कसा वाटतंय नंबर आलाय?
भारी. मी तर बाबा नाचत होतो, बघितलंच असेल तुम्ही.
पण बेस्ट ऍक्ट्रेस इकडे भेटलाय, इकडे नाही भेटला.
असू दे, इकडे नाही इकडे सेम आहे. टीम तर एकच आहे, टीम तर एकच आहे.
येस, आज खाओ और मस्त हो जाओ.
चपाती खाओ.
कॉंग्रॅच्युलेशन. इकडून लय काला दिसतो तू इकडून. कॉंग्रे
विश केल्याबद्दल तुम्हाला पाचशे रुपये.
कॉंग्रॅच्युलेशन फिफ्टी के पूर्ण झाल्याबद्दल.
Thank you.
Fifty K complete झाल्याबद्दल.
हा.
पार्टी पार्टी, चला छोटा सेलिब्रेशन.
तुम्हाला सांगते मी, मेन्शन केलेलं इन्स्टावर मेन्शन, त्यांनी मेन्शन बॅक दिला पण thank you बोलला नाही हवा.
सध्या बिझी शेड्यूल आहेत ना, सध्या त्यांचा बिझी शेड्यूल आहेत.
आता त्याने टेन के ची पार्टी तर नाही दिली, आता फिफ्टी के ची तर जोरात पार्टी देणार आहे.
येस, जोरात.
टेन के. अरे कोण नाही?
Bye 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 bye.
हा, बा, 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 बा. चला Vikrantji Patil साहेब, जरा तिकडे शिफ्ट व्हा तुम्ही.
अरे तो इथे आता
सो इथे बघा, the cake वर्ल्डच्या समोरच आम्ही केक कापतो.
तो कोणता लिहिले?
बघ ना तू, ए ओ नाही छुने का नाही,
अच्छा
फायर आहे फायर.
फायर आहे मैं.
तिकडे तिकडे तिकडे.
आग लावायची थांबा.
ताई या इकडे, या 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 या.
तो इथे केकला आग लावायची आहे आणि आग लावायच्या कामांमध्ये जो एक्सपर्ट आहे. कुठे ना
<laughs> ए स्वप्नील दादा, दादा दा
या या.
अरे भिजत नाही.
हो, तुम्ही पण या ताईला उकडे द्या.
राहू दे राहू दे का.
अरे पण नाईफ कुठे आहे? काठी टाकायचा मोटकाला मारायला लागेल. हा.
Happy birthday नाही. कॉंग्रॅच्युलेशन सेलिब्रेशन. क्या निकला है? ए!
झालं ना पन्नास के
नाद केला पण वाय नाही केला, लावा ताकद.
लावा ताकद. नाही गेला.
कॉंग्रॅच्युलेशन.
सेलिब्रेशन. आणि सगळ्यांच्या बर्थडेला भाई जो काम करतोय तोच मी आता करणार आहे. गेला. हा, ताजा ताजा फ्रेश केक.
अरे मम्मीला भरू काय आवरा.
शर्ट पार्सलला ठेवशील. ए ताईला बरोबर, ताईला ताईला
हा.
Thank you thank you.
परत आला.
परत आला.
पण आता बनवलं ना. हा, का का का
लाव.
थांब ना.
अरे यार.
लाव. मग नाकात पण होतं.
अरे काय? आला.
नको मला नको. नाही मी खातो.
ह्यो चांगला आहे, चांगला आहे.
सियान सियान
बॉयज चुमडी, बॉयज चुमडी.
कमॉन.
मला फ्रेश वाला पाहिजे, फ्रेश वाला.
गायब.
मस्त वाटतं.
सियानला नवीन मम्मीने भरवलंय.
कॉंग्रॅच्युलेशन.
त्यान माकू मामाला.
Thank you.
चालेल चालेल.
स्कूलमधून आम्ही येतोय ना बारा वाजता, तेव्हा डायरेक्ट पाठवते.
नाही नको
ए, शिस्तीन, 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 शिस्तीन.
जा.
ये साहिल.
डोरेमॉन बोल, डोरेमॉन. बघ तो बरोबर होते बघ.
संपल ना, जास्त भरवले बा.
बाई, एवढा डायरेक्ट कशा ठेवले? नाही नको शी.
घे. आता यो मिरची नाही घे. ये ये ये. का ते भेटते का?
मस्त आम्ही आलो प्रोग्रामवरून, पार्टी झाली छोटीशी, भाईचा सेलिब्रेशन पण झाला छोटासा. आणि आता आलोत घरी. आणि आता लागली भक्ती कामाला.
कामाला हो.
आणि काय करते, दोन दिवसापासून भुरडे पडलेले, काल करणार होतो पण काल वेळ नाही मिळाला, तर मग
हा, काल आपण किती वाजता आलो? लेट झाला तिकडनं यायला टिटवाळ्याशी.
लेट झाला भरपूर.
हा,
आणि तू माझी आ टी शर्ट घालायचीस तर घालायचीस, आता शर्टावर घालायला लागलीस.
राहू दे ना.
हा बरं आहे रे तुझा.
<laughs> मला छान वाटतं, मला लूज होतं आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं का नाईट ड्रेस आहे.
हा असं ते घे, आता काय बोलायचं.
असं ते काय
मस्त आता भुरडे भाजशील का उकडशील?
उकडेन, कुकरला लावेन आज मस्तपैकी.
ओके ओके. मस्त आजचा दिवस भारी गेला ना, नंबर आला.
छान हो, खुशी का माहोल था हो, भारी वाटला.
हा खुशी का माहोल था, भारी वाटला. चला असेच आम्ही सर्वात
पब्लिक पण भरपूर पब्लिक होती तिथे, पूर्ण हॉल भरलेला पब्लिकने, खूप पब्लिक होती.
हो चलो मस्त करून घ्या आता भुरडे साफ आणि
बुरडे. हा, आणि ही ही का नाही खाल्ली?
उकडत ठेव.
खाल्ली का? मग अशी टाकलेली ना, काय झालं, आंबट होती काय?
खाली पानसाट लागत होती ती, पानसाट. चलो कर पटापट. हा.
हो.